नमस्कार, तुम्ही ऐकत आहात रेडिओ MPSC गुरु. मी आरजे उद्धव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची अमृतगाथा भाग 7 या कार्यक्रमात. मित्रांनो, आपण काल स्वातंत्र्याच्या महोत्सवाची अमृतगाथा भाग 6मध्ये प्रचंड वादळी घटनांचं दशक म्हणून 2001 ते 2010 या कालखंडातील महत्त्वपूर्ण घटनांचा आढावा घेतला. यानंतर आज आपण भाग 7मध्ये 2011 ते 2022 या कालखंडातील महत्त्वपूर्ण घटनांचा आढावा म्हणजेच दिशा परिवर्तनाची याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. देशातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, जैविक, क्रीडा, तंत्रज्ञान अशा सर्व क्षेत्रात 2011 ते 2022 या 11 वर्षात परिवर्तनाची मोठी लाट आली. या लाटेत पारंपरिक राजकीय प्रक्रियेची जशी उलथापालथ झाली तशीच वर्चस्वशाली जातींनीही आरक्षणासाठी उठवलेल्या आवाजातून सामाजिक अभिसरणाच्या प्रक्रियेला गती मिळाली. कोरोना उद्रेकामुळे अर्थव्यवस्थेला ना भूतो ना भविष्यती असे भयंकर हादरे बसले. त्यातून तंत्रज्ञानाने सावरले आणि आपल्याला क्रिकेटचा विश्वकरंडकाचाही याच दरम्यान मिळालेला आहे. कोणतीही व्यवस्था एका रात्रीत बदलत नाही, ती बदलण्याची प्रक्रिया खूप आधीपासून सुरू झालेली असते. प्रत्यक्षात बदल होतो त्यावेळी ही प्रक्रिया दृश्य स्वरूपात पुढे येत असते. हा समाजशास्त्रीय सिद्धांत या दशकाच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला जाणवत असतो. मुंबईवर झालेल्या हल्ल्याच्या कंगोऱ्याने या दशकाची सुरुवात झाली आणि देश, देशातील महानगरे आणि तेथील नागरिक खरेच सुरक्षित आहेत का हा प्रश्न प्रत्येकाला पडू लागला होता. नेमकी त्याचवेळी संयुक्त पुरोगामी आघाडी UPA second सरकारच्या काळातील एक एक भ्रष्टाचाराची प्रकरणे बाहेर आली. भ्रष्टाचार रोखण्यासाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांचे उपोषण दिल्लीमध्ये सुरू झाले व त्याला जन आंदोलनाचे स्वरूप मिळाले. काँग्रेस प्रणित UPAच्या विरोधात एकाच वेळी राजकीय आणि सामाजिक ताकद एकवटली जात होती. याची सुरुवात 2011मध्ये झाली. त्यातून काँग्रेस पक्षाने गेली 60 वर्षे अपवाद 6 वर्षाच्या अटलबिहारी वाजपेयीच्या सरकारचा असता देशातील सत्तेवर मजबूत ठेवलेली पकड सैल झाली. हा या दशकातील पहिला टप्पा ठरतो. भारतीय राजकारणाला कलाटणी करणारी 2014ची लोकसभा निवडणूक, त्यातील 2019च्या सार्वत्रिक निवडणुकानंतरही भारतीय जनता पक्षाचा भाजप म्हणजे सुरू असलेला झंझावात हा दुसरा टप्पा मानावा लागतो. या 11 वर्षातील तिसरा भाग हा कोरोना उद्रेकाचा आहे. संपूर्ण जगात अभूतपूर्व अशी कोरोना विषाणूंची साथ पसरली होती. साथ नियंत्रित करण्यासाठी 2 लॉकडाऊन करावे लागले. त्यात मोठा आर्थिक फटका बसला. देशाने 1991मध्ये मुक्त अर्थव्यवस्था, जागतिकीकरण व उदारीकरणाचे धोरण स्वीकारलं होतं. त्याला बरोबर 30 वर्ष होत असताना कोरोना उद्रेकामुळे भारताची अर्थव्यवस्था पुन्हा एकदा नाजूक वळणावर येऊन थांबली. याचा उहापोह या भागात करता येतो. कोरोना प्रतिबंधक लसीकरणामुळे साथीचा प्रभाव कमी झाला, पुन्हा न्यू नॉर्मल होऊ लागले. मात्र राजकारणापासून ते समाजकारणापर्यंत आणि उद्योगांपासून ते तंत्रज्ञानापर्यंत प्रत्येक घटकावर याचा दूरगामी परिणाम झालेला दिसतो. या पोस्ट कोविड प्रभावाबद्दलची चर्चा चौथ्या टप्प्यात केलेली आहे.
काँग्रेसचे सत्तेची पकड सैल झाल्याने 2011 ते 14मधील या काळात तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये 2G spectrum घोटाळा, कोळसा भूखंड, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा, गैरव्यवहार अशा भ्रष्टाचाराची प्रकरणे 2010मध्ये बाहेर येऊ लागली. या गैरव्यवहारांना रोखण्यासाठी सशक्त लोकपाल असावे, त्यासाठी संसदेने कायदा करावा अशी मागणी करत अण्णा हजारे यांनी लाक्षणिक उपोषण केलं होतं. मात्र केंद्राने केलेल्या विधेयकाची व्याप्ती वाढवण्याच्या मागणीसाठी दीर्घ उपोषण केलं. या आंदोलनाला देशभरातून प्रतिसाद मिळाला. ही 2014च्या राजकीय बदलाची सुरुवात होती. त्यावेळी संसद विरुद्ध भ्रष्टाचारात होरपळली जाणारी सामान्य जनता असे चित्र निर्माण झालं होतं. अर्थात त्यासाठी आतासारखा स्मार्टफोन आणि सोशल मीडिया नव्हता, पण तरीही आंदोलनाला मिळणारा प्रतिसाद वाढत होता. मात्र या आंदोलनातील प्रमुख नेत्यांमध्ये एक वाक्यता नव्हती, त्यांचे दृष्टिकोन वेगवेगळे होते आणि या अशा काही कारणांनी हे आंदोलन पुढे शांत झाले. पण त्यातून 2 ऑक्टोबर 2012 रोजी अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली आम आदमी या नवीन राजकीय पक्षाचा जन्म झाला. या आंदोलनामुळे काँग्रेस नेतृत्वाकडे बोट दाखवले जाऊ लागले. त्याचवेळी मुंबई पुन्हा 2011 साली बॉम्बस्फोटांनी हादरली. त्यामुळे भ्रष्टाचाराबरोबरच राष्ट्रीय सुरक्षितता हा मुद्दा विरोधकांना मिळाला. या टप्प्याच्या शेवटच्या वर्षामध्ये गॅस दरवाढ झाली, डाळी महागल्या, पेट्रोलच्या किमती वाढू लागल्या, सामान्यांच्या स्वप्नातील घर त्यांच्या आवाक्याबाहेर जाऊ लागलं. या सर्वांचा परिणाम मध्यमवर्गीयांची मानसिकता काँग्रेस प्रणित सरकारच्या विरोधात गेली. यानंतर झाला तो 2014 ते 2019मध्ये भाजपाचा झंझावात. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशाच्या राजकारणाला कलाटणी देणारं वर्ष म्हणजे 2014. या निवडणुकीमध्ये भाजपाला प्रथमच स्वबळावर स्पष्ट बहुमत मिळवता आलं. बरोबर 30 वर्षानंतर देशातील एकाच राजकीय पक्षाला निर्विवादपणे बहुमताचा आकडा ओलांडता आला आणि निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपाची मोठी लाट देशभरात उसळली. त्यातून पुढील कालखंडातील राजकारणाचे स्वरूप बदललं. त्यामुळे राजकीय प्रक्रियेला कलाटणी देणारी ही निवडणूक ठरली. महाराष्ट्रातही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडे 15 वर्षे सलग असलेली सत्ता भाजपाकडे गेली. युती किंवा आघाडी न करता स्वतंत्र निवडणुका लढल्या. मात्र निवडणुकीनंतर युती करून भाजपाचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. या निवडणुकीने महाराष्ट्राला नवे वळण मिळाले. यानंतर झाला तो सर्जिकल स्ट्राईक. 18 सप्टेंबर 2016 रोजी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेने भारत पाकिस्तान ताबा रेषेजवळील उरी येथे तैनात जवानांच्या तुकडीवर आत्मघातकी हल्ला केला. त्यात 19 जवान शहीद झाले. भारतात सत्ता बदल झाल्यानंतर हा पहिला मोठा हल्ला होता. त्यामुळे त्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी 28 ते 29 सप्टेंबरला भारतीय लष्कराने सर्जिकल स्ट्राईक केला. पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ला करून हे तळ उद्ध्वस्त केलं.
यानंतर झाला तो बालाकोट एअर स्ट्राईक. भारतात लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले होते. याच दरम्यान 14 फेब्रुवारी 2019 रोजी काश्मीरच्या पुलवामाजवळ केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या CRF वाहनांच्या ताफ्यावर हल्ला झाला. त्यात 40 जवान शहीद झाले. त्यानंतर 2 आठवड्यातच भारतीय हवाई दलाने रात्री नियंत्रण रेषा ओलांडून बालाकोट शहरातील जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या प्रशिक्षण केंद्रांवर हल्ला केला. त्यासाठी मिराज 2000 या लढाऊ विमानांचा वापर करण्यात आला. कॅशलेस सोसायटीची सुरुवात याच काळात झाली. प्रधानमंत्री मोदी यांनी 8 नोव्हेंबर 2016च्या रात्री 8 वाजता 500 आणि हजारांच्या नोटा चलनातून रद्द केल्या. काळा पैसा, दहशतवाद्यांना पुरवण्यात येणारा पैसा, अंमली पदार्थांच्या चोरट्या व्यापारात हे पैसे वापरले जात असल्याने हा निर्णय घेतल्याचे मोदी यांनी सांगितले. चलनातील 86% रकमेचे चलन अचानक बंद झाले. शहरात बँकांच्या ATM समोर रांगा लागल्या होत्या. ग्रामीण भागातील बी बियाणे, खते, दूध तसेच देशातील फळभाज्या, मजुरी हे सर्व व्यवहार रोख रकमेतून होत असल्याने ते ठप्प झाले. मात्र त्यामुळे भारत हा कॅशलेस सोसायटीच्या दिशेने एक घर पुढे सरकला. त्याचा फायदा 2020मध्ये कोरोना उद्रेकात झाला. नंतर अबकी बार 300 पार म्हणत 2019मध्ये 17व्या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या भाजपाने 303 जागांवर निर्विवाद विजय मिळवला. सलग दुसऱ्या वेळी मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. अच्छे दिनचे स्वप्न दाखवून सत्तेत आलेल्या मोदी सरकारपुढे बेरोजगारी, महागाई, शेतकरी आत्महत्या, अर्थव्यवस्थेला बसणारे धक्के ही आव्हाने होतीच. पण 60 वर्षात बिघडलेलं गणित 60 महिन्यात सुधारू शकत नाही, त्यासाठी पुढील 60 महिने द्या, याला मतदारांनी पुन्हा प्रतिसाद दिला. यानंतर महाराष्ट्रात राजकारणाचा नवा प्रयोग सुरू झाला. विधानसभा निवडणूक निकालातून बहुपक्षीय व सत्ता स्पर्धा पुन्हा पुढे घेण्यात आली. यावेळी भाजप सेना युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी अशी लढत झाली. त्यात भाजपाला 164 पैकी 105 जागा मिळाल्या. तो सर्वात मोठा पक्ष ठरला. मात्र निवडणुकीनंतर निकालानंतर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी एकत्र येऊन महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. भाजपाला विरोधी बाकावर बसावे लागलं. मात्र हे सरकार स्थिरस्थावर होत असतानाच कोरोनाचा उद्रेक झाला. यामध्ये कोरोना 2020 ते 21 या कालखंडात चीनमध्ये कोरोना फॅमिलीतील कोविड-19 या नव्या विषाणूंचा उद्रेक 2019च्या शेवटी सुरू झाला. चीनमधील वुहान शहरात या आजाराचे रुग्ण आढळले. त्यानंतर ही साथ वाढली. त्या वेगवेगळ्या ठिकाणी कोरोना उद्रेक हा सुरू झाला. अनेक देशांमध्ये कोरोना उद्रेक सुरू झाल्यानंतर त्यात भारताला स्वतःला यापासून वेगळं ठेवणं अवघड होऊ लागलं. जानेवारी 2020मध्ये देशातील पहिला कोरोनाचा रुग्ण आढळला. महाराष्ट्रात 9 मार्चला कोरोनाच्या पहिल्या 2 रुग्णांचं निदान झालं. त्यानंतर राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आजाराचे रुग्ण सापडू लागले. यानंतर जनता कर्फ्यू आणि लॉकडाऊन हे सुरू झालं. मोदी सरकारने 24 मार्चच्या मध्यरात्रीपासून पहिले लॉकडाऊन केलं. 21 दिवसांचं हे लॉकडाऊन होतं. पहिले लॉकडाऊन 14 एप्रिल 2020 रोजी संपणार होतं, पण त्यावेळी रुग्णसंख्येने 10,000चा टप्पा ओलांडला.
300च्या वर मृत्यू झाले. त्यामुळे लॉकडाऊनचा दुसरा टप्पा 15 एप्रिल ते 3 मे असा 19 दिवसांचा जाहीर करण्यात आला. मात्र रुग्णसंख्या कमी होण्याचे नाव घेत नव्हती. सातत्याने वाढणारी रुग्णसंख्या, आरोग्य व्यवस्थेत येणारा ताण, रुग्णालयाबाहेर रांगा लागल्या, उपचारासाठी खाट मिळत नव्हती, ऑक्सिजन, जीवनावश्यक औषधे, मास्क, सॅनिटायझर यांचा तुटवडा निर्माण झाला. त्यामुळे पुन्हा 14-14 दिवसांचे 2 वेळा लॉकडाऊन करण्यात आलं. अशा प्रकारे 86 दिवसांचे लॉकडाऊन देशात झाले. ही कोरोनाची पहिली लाट ठरली. त्यानंतर दुसऱ्या लाटेचं तांडव हे सुरू झालं. मार्च एप्रिल 2021 पासून पुन्हा कोरोनाच्या रुग्णांची संख्या पुन्हा झपाट्याने वेगाने वाढू लागली. यावेळी एकेका कुटुंबातील 5-6 जणांना कोरोना होऊ लागला. हे त्याचं वेगळेपण होतं. त्यामुळे पहिल्या लाटेपेक्षा दुसऱ्या लाटेत रुग्णांची संख्या वेगाने वाढत होती. पहिल्या लाटेपेक्षा या लाटेत रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्याचे प्रमाण वाढलं होतं. या लाटेत कोरोनाचा डेल्टा व्हेरियंट होता आणि रुग्णांमध्ये रुग्णालयांमध्ये वैद्यकीय ऑक्सिजनची मागणी वाढली होती. उत्पादित होणारा ऑक्सिजन आणि मागणी याची सांगड घालताना प्रशासनाची मोठी दमछाक होत होती. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत मायकोसिसने धुमाकूळ घातला होता. त्यानंतर ओमिक्रॉनची तिसरी लाट आली. दुसऱ्या लाटेदरम्यान कोरोना प्रतिबंधक लस उपलब्ध झाली होती. सुरुवातीला आरोग्य कर्मचारी, फ्रंटलाईन वर्कर, ज्येष्ठ नागरिक, सहव्याधी असणारे रुग्ण अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने लहान मुलापर्यंत लसी पुरवठा करण्यात येत होता. याच दरम्यान यावर्षी जानेवारीमध्ये कोरोनाची तिसरी लाट आली. त्यावेळी ओमिक्रॉन हा व्हेरियंट होता, मात्र त्याचा संसर्ग वेगाने होत असला तरीही त्यातून निर्माण होणारी गुंतागुंत कमी होती. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेवर ताण आलेला नाही. यानंतर कोरोनानंतरचे वेगवान राजकीय बदल 2022 या कालखंडात घडले. कोरोनानंतर पुन्हा नव्याने जग खुले झाले, संसर्ग कमी झाला, लसीकरण वाढले, मास्कची सक्ती काढून टाकण्यात आली. त्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आला. त्याची सुरुवात राज्यसभा निवडणुकीपासून झाली. राज्यातून 6 जागांसाठी निवडणूक झाली. भाजपाचे 2, शिवसेना आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचा एक उमेदवार विजयी होणार हे निश्चित होतं. मात्र भाजपाला 3 जागा मिळाल्या. 6व्या जागेसाठी शिवसेनेने कोल्हापूरचे संजय पवार यांनी उमेदवारी दिली, तर भाजपाने कोल्हापूरच्याच धनंजय महाडिक यांनी तिकीट दिलं. यात महाडिक विजयी झाले. महाविकास आघाडीला भाजपाने दिलेला हा पहिला धक्का होता. राज्यसभेप्रमाणे संख्याबळ नसतानाही भाजपाने विधान परिषदेवर बाजी मारली. 10 जागांसाठी ही निवडणूक झाली. निकालात अनपेक्षित कलाटणी मिळाली. सुरक्षित मानले जाणारे चंद्रकांत हांडोरे पराभूत झाले. पुरेसे संख्याबळ नसतानाही भाजपाने विजय खेचून आणला होता. यानंतर पुढे आम्ही सरकार पाडणार नाही, हे सरकार त्यांच्या अंतर्विरोधामुळेच पडेल असे विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर रात्री माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्यानंतर त्याच रात्री शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे संपर्क क्षेत्राच्या बाहेर गेले. शिंदे यांनी त्यांनी शिवसेना विरोधात बंड केलं. ते 40 आमदार घेऊन सुरुवातीला सुरत आणि नंतर गुवाहाटीला गेले. त्यानंतर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असलेला वर्षा बंगला सोडला. ते परत मातोश्रीवर आले. मात्र बंडखोर आमदार शिवसेनेकडे परत फिरकले नाही. त्यामुळे अल्पमतात आलेल्या ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना दिला.
त्यानंतर तातडीने फडणवीस यांनी सत्तेवर दावा सांगितला. शिंदे यांनी मुख्यमंत्री आणि फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर शिवसेनेवरचा दावा, धनुष्यबाणावर हक्क, अपात्रतेबद्दल युक्तिवाद आता सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. एकच प्रकरणात विधानसभा अध्यक्ष, राज्यपाल, मुख्यमंत्री, पक्षांतर्गत कुरघोड्या याचा पेच गेल्या 75 वर्षाच्या देशाच्या इतिहासात प्रथमच निर्माण झाला आहे. आपण 2011 ते 2022 या कालखंडातील महत्त्वाचे घटनाक्रम संक्षिप्त रूपाने जाणून घेऊया. 7 जानेवारी 2011 रोजी संयुक्त पुरोगामी आघाडीतील UPA घटक पक्षांकडून 2G scam आणि बोफोर्स प्रकरणात तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना निवेदन देण्यात आलं. 12 जानेवारी 2011ला राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा घोटाळा प्रकरणातील भ्रष्टाचार 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याची प्राथमिक माहिती केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाने दिली. 14 जानेवारी 2011 रोजी प्रख्यात शास्त्रीय गायक पंडित भीमसेन जोशी यांचं निधन झालं. 3 फेब्रुवारी 2011ला माजी दळणवळण मंत्री ए राजा यांना 2G spectrum प्रकरणात अटक करण्यात आली. 21 फेब्रुवारी 2011ला मुंबईवरील हल्ल्यातील आरोपी पाकिस्तानमधील दहशतवादी अजमल अमीर कसाब यांच्या फाशीचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाकडून कायम झाला. 1 मार्च रोजी 2011ला गोध्रा हत्याकांड दोषी ठरलेल्या 11 आरोपींना अहमदाबाद विशेष न्यायालयाने मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली. 2 एप्रिल 2011ला भारताने 28 वर्षांनी एकदिवसीय क्रिकेट विश्वकरंडक जिंकला. 5 एप्रिल 2011ला लोकपाल विधेयकासाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी दिल्लीमध्ये एक दिवसीय उपोषण केले. केंद्राने त्यानंतर लोकपाल विधेयकात सुधारणा केल्या, मात्र त्याची व्याप्ती आणि कठोरता वाढवण्याच्या मागणीसाठी 16 ऑगस्टपासून दिल्ली येथे जंतर मंतर मैदानावर उपोषणाला सुरुवात केली. 28 ऑगस्टला आंदोलन मागे घेण्यात आलं. 13 मे 2011ला पश्चिम बंगालमध्ये डाव्यांचे सरकार 34 वर्षानंतर गडगडले. नंतर 13 जुलै 2011ला मुंबईत पुन्हा बॉम्बस्फोटाने हादरली. ओपेरा हाऊस, झवेरी बाजार आणि दादर येथे हे स्फोट झाले होते. यापुढे 2012मध्ये 2 फेब्रुवारीला देशात गाजलेली 2G spectrum घोटाळ्यातील 122 परवाने रद्द करण्यात आले. 16 फेब्रुवारी सचिन तेंडुलकरचे एकदिवसीय क्रिकेट कारकिर्दीतील 49वे शतक पूर्ण केलं. हा क्रिकेटच्या इतिहासातील विक्रम ठरला. 2012मध्ये 4 जुलैला काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांच्यावर आदर्श प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला. 27 जुलै 2012ला कोळसा खाण गैरव्यवहारामुळे केंद्र सरकार कोंडीत अडकलं. 29 ऑगस्ट 2012ला सर्वोच्च न्यायालयाकडून कसाबच्या फाशीची शिक्षा कायम सुनावण्यात आली आणि 2 ऑक्टोबर 2012ला अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली आम आदमी पक्षाची स्थापना करण्यात आली. 21 नोव्हेंबर 2012ला पुण्याच्या कारागृहात कसाबला फाशी देण्यात आली. 2013 ऑगस्टमध्ये सुरक्षाविषयक भारताचा पहिला GSAT उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला. 13 सप्टेंबर 2013ला भारतीय जनता पक्षातर्फे नरेंद्र मोदी यांची पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली. नंतर 13 तारखेला निर्भया प्रकरणातील आरोपींना दिल्ली उच्च न्यायालयाकडून फाशीची शिक्षा झाली. 5 नोव्हेंबर 2013ला भारतीय अवकाश संशोधन संघटनेतर्फे इस्रो मंगळयान ही मंगळावरील भारताची पहिली मोहीम सुरू झाली. श्रीहरिकोटा येथून हे यान मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावले. 14 नोव्हेंबर 2013मध्ये सचिन तेंडुलकर क्रिकेटमधून निवृत्त झाला.
2014मध्ये 1 जानेवारी लोकपाल विधेयकास राष्ट्रपतींनी मंजुरी दिली. त्यानंतर त्याचे कायद्यात रूपांतर झाले. 7 एप्रिल ते 12 मे 2014ला देशातील 16वी सार्वत्रिक निवडणूक 9 टप्प्यांमध्ये या दरम्यान झाली. या निवडणुकीत भाजपाचा अभूतपूर्व विजय झाला होता. 15 ऑक्टोबर महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागांसाठी मतदान. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची 15 वर्षापासूनची आघाडी संपली, तर भाजप आणि शिवसेना यांचीही 25 वर्षांची युती या निवडणुकीत तुटली. यानंतर 2015मध्ये 1 जानेवारी या दिवशी नियोजन आयोगाच्या जागी नीती आयोगाची स्थापना करण्यात आली. 7 फेब्रुवारी 2015ला दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाचा विजय झाला. 2016मध्ये 13 जुलैला मराठा क्रांती मूक मोर्चाची सुरुवात झाली. 18 सप्टेंबर काश्मीरमधील उरी येथे भारतीय लष्कराच्या तळावर झालेला हा मोठा हल्ला होता. यात 19 जवान शहीद झाले होते. 2016ला 28 सप्टेंबर रोजी उरी हल्ल्यात प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय लष्कराने सर्जिकल स्ट्राईक केला. पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलं. 8 नोव्हेंबर या दिवशी मध्यरात्रीपासून चलनात 500 व 1000च्या रुपयांचा नोटा बंद करण्यात आला. 25 नोव्हेंबर 2016ला वस्तू व सेवा कर GST 2016मध्ये लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. 2017मध्ये 15 फेब्रुवारी या रोजी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अवकाश केंद्रावरून PSLV C-37 प्रक्षेपण यान प्रज्वलित करण्यात आलं. त्याच्या साहाय्याने 104 उपग्रह नियोजित कक्षेत अचूकपणे सोडले गेले. 22 सप्टेंबर 2017ला देशातील पहिल्या इलेक्ट्रिक बस सेवेची हिमाचल प्रदेशमध्ये सुरुवात झाली. ही बस सेवा कुलू मनाली, रोहतांग खिंड या मार्गांवर सुरू करण्यात आली. 2018 28 नोव्हेंबरला बहुप्रतीक्षित मराठा आरक्षणाला विधानसभा व विधान परिषदेत मंजुरी करण्यात आली. 2019मध्ये भारताच्या 17व्या लोकसभेला निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 303 जागा मे या महिन्यात मिळाल्या. 5 ऑगस्ट 1919 रोजी जम्मू काश्मीर राज्याला विशेष दर्जा देणारे 370वे कलम रद्द करण्यात आले. यापुढे 2019मध्ये 28 नोव्हेंबर या रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली. ते राज्याचे 29वे मुख्यमंत्री ठरले. 31 डिसेंबर या रोजी 2019ला चीनमध्ये वुहान शहरात नवीन कोरोना विषाणूचा उद्रेक घोषित करण्यात आला. 2020मध्ये 21 जानेवारीला चीनमध्ये नव्याने आलेल्या कोरोना विषाणूबद्दल राज्यात सतर्कतेचा इशारा. चीन, जपान, थायलंड, दक्षिण कोरिया येथून येणाऱ्या प्रवाशांची आरोग्य तपासणी सुरू करण्यात आली. 27 या तारखेला देशातील कोरोनाचा पहिला रुग्ण केरळमध्ये आढळला. 9 मार्च रोजी राज्यात कोरोनाचे पहिले 2 रुग्ण पुण्यात आढळले. 25 मार्च रोजी कोरोनाची साखळी तोडण्यासाठी संपूर्ण देशात लॉकडाऊन जाहीर करण्यात आलं. 5 ऑगस्ट या 2020ला अयोध्येत राम मंदिराचे भूमिपूजन पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. सप्टेंबरमध्ये लॉकडाऊननंतर टप्प्याटप्प्याने व्यवहार पूर्ववत करण्यास सुरुवात झाली. यानंतर 2021मध्ये जानेवारी महिन्यात कोरोना प्रतिबंधक लसीकरणाला सुरुवात झाली. कोविशिल्ड, कोवॅक्सिनचे डोस आरोग्य कर्मचारी आणि फ्रंटलाईन वर्कर यांना देण्यात येऊ लागले. फेब्रुवारीमध्ये उत्तराखंडमध्ये महापूर आला. मार्च एप्रिल यामध्ये कोरोनाचा डेल्टा व्हेरियंटचा उद्रेक राज्यात सुरुवात झाला. ही कोरोनाची दुसरी लाट ठरली.
मे महिन्यात कोरोनाच्या दुसऱ्या लाटेतून बऱ्या होणाऱ्या काही रुग्णांना म्युकरमायकोसिस या बुरशीजन्य आजाराचा संसर्ग झाला. ऑक्टोबर महिन्यात एअर इंडियाचा हिस्सा टाटांकडून खरेदी केला गेला. 2022मध्ये 8 जानेवारीला उत्तर प्रदेशात उत्तराखंड, गोवा, मणिपूर आणि पंजाब राज्यांच्या विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या. यापुढे 21 जानेवारी 2022ला दिल्ली येथील इंडिया गेट गेल्या 50 वर्षापासून सतत प्रज्वलित असणारी ज्योत सेंट्रल विस्टा प्रकल्पाचा भाग असलेला राष्ट्रीय युद्ध स्मारकातील ज्योतीमध्ये विलीन झाली. 21 जून 2022ला महाराष्ट्रात शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांचे पक्षविरोधात बंड करण्यात आले आणि 29 जून या रोजी उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्रीपदाचा आणि विधान परिषद सदस्यत्वाचा राजीनामा देण्यात आला. 2022 30 जूनला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची शपथ घेण्यात आली. मित्रांनो, आजच्या स्वातंत्र्याच्या महोत्सवाची अमृतगाथा भाग 7 2011 ते 2020 या कालखंडातील महत्त्वाच्या घटनांची घडामोड आपण या भागात जाणून घेतली. अशीच माहिती आपण पुढील भागांमध्ये देखील जाणून घेणार आहोत. तोपर्यंत ऐकत राहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Me RJ Uddhav तुम्हा सर्वांची आजच्या या कार्यक्रमात रजा घेतो. असेच आनंदी राहा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला आमचे कार्यक्रम कसे वाटले यासंबंधी तुम्ही आम्हाला फीडबॅक आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर देऊ शकता. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880. धन्यवाद.